भावाच्या भेटीसाठी आलेल्या बहिणीचे तब्बल 2,47,000चे सोन्याचे दागिने बसमध्ये चढत असताना चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. फिर्यादी लक्ष्मीबाई देवीदास खरात, राहणार गणपतीनगर, शेगाव, जिल्हा बुलढाणा या 22 मे रोजी पतीसह पुसद येथे त्यांच्या भाऊ मारुती सरगर यांच्या भेटीसाठी आल्या होत्या. शनिवारी दुपारी त्या शेगावी परत जाण्यासाठी पुसद बसस्टँडवर गेल्या असता बसमध्ये चढतानाच गर्दीचा फायदा घेत कुणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या हातातील पर्स लंपास केली. या पर्समध्ये 30 ग्रॅम सोन्याचा गोप किंमत 1,40,000 रुपये, 16 ग्रॅम सोन्याचा गोप किंमत 65,000, 7 ग्रॅम सोन्याची अंगठी किंमत 30,000 व रोख 2,000 असा एकूण 2,47,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मीबाई देवीदास खरात यांच्या तक्रारीवरून पुसद शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भांदवी कलम 379 अन्वये गुन्हा नोंद केलाय. पुढील तपास ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक करीत आहे. सध्या उन्हाळी सुट्ट्या व लग्न सराई असल्याने पुसद बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.